तर काल रात्री व्हिडिओ आला नाही माझा, कारण कसं असतंय, वेळच भेटत नाही, काम भरपूर असतोय आणि आपल्या करावंसं तर खूप काही वाटतंय, पण टाईम तर भेटायला पाहिजे. आम्ही जेवायला बसतो किती 15-20 मिनिटात तर पटकन उठून गाडी भरायला सुरुवात करतो, मग त्यात वेळच भेटत नाही. काल मला काही वेळच भेटला नाही बिलकुलच. लोड असतं खूप. माझ्या बहिणींना फोन करायला वेळ नसतोय, भाचीला कोणालाच नाही, ते बडबड करत्यात. ते स्वतःहून जर कॉल केलं त्यांनी तर म्हणतात, काय विसरायला लागलाय तू आता, फोन करत नाही, काय नाही, हे ते. आता वाजल्यात 8, गाडी निघाली आहे इथून. लोक दुसऱ्या गावची यायला झालाय उशीर, उशीर व्हायला लागलाय ना जायला, त्यामुळं किरकिर सुरू झाली. ते बाहेर इथल्या पण एक शेजारच्या गावातले दोघं जण आहेत, मग त्यांना यायलाच उशीर लय लागतंय. मग जायला तिथं उशीर, तिथं पोचतोय आम्ही 11ला, काम कधी होणार? हाजरी तर आम्हाला बिलकुल नाही, एवढी झिरोच आहे म्हणायचं तसं आहे. दिवस नुसता चाललाय आमचा फिरण्यातच. घोडं मेलं वजानं आणि शिंगरू मेलं येरझऱ्यानं, तसं झालं. पटकन येतच नाहीत. आणि <clears throat> सध्या कसं बायांना पण कामं नाहीत, त्यामुळे पूजा तुमची वहिनी घरीच आहे. हां, मग तर मला हे बोलायचं होतं की आपल्या आवडत्या व्यक्तींना पण फोन करायला वेळ भेटत नाही. माझी ताई रागावली माझ्यावरती, मला म्हणली फोन पण करत नाही, काय नाही. वेळच नसतोय, वेळ बिलकुल शपथ वेळ नसतोय, एवढा लोड असतोय. चला कोयता घ्या, तोडा तोडा, मग भरा भरा, तोडा तोडा आणि भरा भरा, दिवसभर तेच असते. कंटाळा आलाय बिलकुल, लाय म्हणजे लाय, पण आता नाविलाज आहे, आपण पैसे घेतल्यात, त्यामुळं कंटिन्यू जावं लागतंय.
बरोबर, तार बरोबर आहो काही काम आहे.
ओ बाळू भाऊ, चला.
हा, हमने काय उतराच काम.
आमची ती वहिनी आमच्या भावाला बडबडती, दारू पिल्यामुळं, पिऊ नको म्हणती, तो कुठं ऐकतोय? आज तर सुट्टीच मारायला आहे गडी, येतच नाही म्हणतोय. मला म्हणतोय गाडी घे तिथपर्यंत पिकअप, पिकअप, पिकअप. मला सायकल नीट येत नाही, कुठला पिकअप चालवू ना काय. यायला सगळे एक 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 डबा वगैरे घेऊन. आता इथून जाऊन परत तिथले लोक घ्यायचं. तर ती पोरगी पण म्हणती, मला पण लय कंटाळा आलाय. तू येते काय आज? तू येते? नको येऊ, थंडी लय आहे. खरं तर थंडी नाही आज एवढी, पर स्वेटर मी घालतोय, कुठं टॉवेल घेऊन फिरायचा म्हणून. असं पण मोळ्या वाहताना ते टोचतं ना, त्यामुळे टॉवेल घ्यावा लागतं. त्याला कुठं फिरवत बस त्याच्यापेक्षा. नको रे बाबा, मला सांगू गाडीच चालवायला नको.
लनी होती लोक गाडी.
हा, मला येते की पिकअप चालवायला, पिकअप चालवायला. भाऊ म्हणतोय, चुलत भाऊ लागतोय तो माझा, तो म्हणतोय पिकअप नाही, बाईक चालव पुढच्या गावापर्यंत. मान त्या मामीला वाटलं तो म्हणतोय मला गाडीच चालव असं. ती म्हणते तुला येते काय पिकअप? त्याची गाडी तो येणार आहे परत. इथं पिकअपचा ड्रायव्हर दुसरा कोण नाही ना, त्यामुळं <laughs> चिकन दिसतंय दिसतंय या वयात चिकन कशाला दिसायचंय तुम्हाला? अफाट लोड आहे कामाचा. अफाट म्हणजे का माणसं आहेत कमी आणि काम तर तेवढंच करायचं आणि माणसं कमी, मग कसं करणार विचार करा. तरी आम्ही 11ला लागलोय, आता 12:45 झाल्या, तर 12:45 तासात 11 नाही 11ला आलोय इथं आपण, जेवलोय म्हणजे 11:30ला आपण फडात उतरला असेल, बरोबर की नाही? मग 11:30 ते 12 आणि हा 12:45 म्हणजे एक तासच झालाय म्हणा, समज ना. एका तासात आम्ही कुठून पात आणल्यात बघा, त्या कोपऱ्याहून तिथून मोळ्या आता बांधला, पाणी प्यायला बसला. नंबर 1ला आहे माया चव्हाण, नंबर 1लाच आहे ती, सगळ्याच्या पुढं आहे तिची पात. म्हणलं आम्ही तिचा निर्णय घेत असतो. तिला म्हणलं पाणी प्यायचं का, तिनं म्हणली होय तरच घागरीकडे यायचं, नाही तर नाही. मला म्हणली मामा तू तोड पटापटा, मुळ्या बांधतो आम्ही. परत त्यांनी बांधू लागल्या दोघींना मिळून 5-10 5-10 मुळ्यात, 5-6 5-6 बांधल्या असेल दोघींना, आणि बाकीच्या काही मीच बांधून काढल्या. त्या पण थकून जातात की. म्हातारीची गँग पण लई चांगली मस्त घोळून तोडतात त्या पण. तोडत राहिलं की माणूस हां थोडा पेतो की ताणच जाय ना. एक तांब्या पाणी पेलंय तरी आक नरड कोरडं पडलं होतं, एवढा लोड झाला आला आज. ह्या पोरी थांबतच नाहीत, काम करत राहतात. मग त्यांच्या नादानं मी पण त्यांच्या मागं मागं. लई पेल्यावर पण लागल बाई, काळ झालं पाणी, बरोबर की नाही? अंग तर लय खाजवतंय, लय म्हणजे लय. सर्दीच्या 2 गोळ्या खाल्लोय रात्री, 2 सकाळी 2, तेव्हा जरा आज कंट्रोलमध्ये वाटायली सर्दी. त्यांनी कवापासून इथं दवाखानाचं करत उभारले, तर मी त्यांच्या मागं राहिलेलो, मी आता त्यांच्या पुढं आलो.
माया बाहेर बरोबर रे होते.
आपल्या पाती पण मायापेक्षा तोडतोय ग आपण पण, पण कसं
मारी मारी पत्र
फक्त हिच्या 17 मुळ्या फक्त, म्हणजे हिनं तोडला नाही लई ऊस. तू माझ्या थोडं कालपासूनच पुढं होती, म्हणजे मी मागं कसा होतो सांगतो तुम्हाला. आम्ही गडी गडी गेलतो गाडी भराया. अगं माझ्या 17 तर इथंच होत्या ना. <laughs> बघ एकदा उठून असे. मग किती पात तोडलोय. काल ह्या पोरीनं मला फसवलं. हिची न माझी जोड आहे ना, मग हिला पण माझी पण पात तोडायची होती, तर हिनं तोडलीच नाही आम्ही गाडी भरायला गेल्यावर. परत म्हणली, "मामा तू फक्त तोड, आम्ही बांधू लागतो." बांधू लागल्या खरं, पण मी मागं राहिलो ना. <laughs> व्हिडिओ चालू केला की हसती येड्यासारखं पोरगी. आमच्या रोज जेवणाचं टायमिंग हुकते, रोज म्हणजे रोज. खातच नाही आहे सध्या आम्ही दुपारी, तर चिवडा फिवडा असला तेवढंच खातोय आणि तसंच बसतोय. खाताव का पोटभर भाकर, सांग बरं खरं. आपण काम करतोय कशासाठी? पोटासाठी. पोटालाच मारतोय, म्हणजे पोट मरतंय. टाइमच चुकून राहिलो. पाणी प्यायला हाक दे, आला तर आला तो म्हातारा.
ए काका, काका, पाणी पिवानी आजो.
काका.
आजो दशेक आजो.
काका तुझा लयच तोडायला आहे बाई.
आजो दशेक रे काका, करम रो का वा?
काका म्हणजे ती पोरगी. <laughs> काका म्हणजे माझा सासरा. त्याला
लागीच।
घाबरलाय तो पात बघून, मागं राहिलाय खूप त्यामुळं.
आजो.
मग ही पोरगी चिडवते. आला पाणी, आला पाणी प्यायला.
काय है गो? याडी हो, काही का गटाया ब। आपण के जको घाबरन, आपण सांगितल्याला म्हणला म्हणून त्याला,
घाबरून हागवण लागली.
हागवण लागली.
बसून तरी प्या पाणी, काळजाला लागल डायरेक्ट कोमात.
थेट बेसन पिर काका.
लय तोडला आपण. दमच काढला नाही आपण. तुम्हाला वेगळा ऊस लागलाय काय वेगळ्या जातीचा? आम्हाला वेगळा आणि तुम्हाला वेगळा. सासरा पण चालूच आहे आमचा. लय पात तोडला खरंच, लय बघ, लय ऊस तोडला. मन लावून अगदी मनापासून ऊस तोडलोय मी. किती पात आणलंय. आणि ह्यानी दवाखाना करत उभारल्या. त्या माणसाला म्हणलं, "डॉक्टर साहेब, मला लवेरिया झालाय, गोळ्या औषध आहे का?" "हाय हाय" म्हणते. चला, बाय बाय.